प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय सहा वचन सदोतीस अ, इतरांचा न्याय करू नका किंवा त्यांना दोषी ठरवू नका या वचनावर चिंतन करत आहे. शुभ वर्तमानातील या उतार्यात लूक येशूने सांगितल्याप्रमाणे जीवनातील सर्वात गहन सत्य काय आहे ते सांगतो की आपण इतरांना जे काही अधीन करतो ते आपण स्वतःवर आणतो. येशूने त्याच्या शिष्यांना सांगितले, तुम्ही न्याय करू नका आणि तुमचा न्याय केला जाणार नाही. तुम्ही कोणाला दोषी ठरवू नका आणि तुम्हाला कोणी दोषी ठरवणार नाही. येशूने हे जे काही सत्य सांगितलं आहे त्याची अनेक उदाहरणं आपल्याला जगामध्ये दिसतात. एका गावामध्ये दुष्काळ पडला आणि त्यावेळेला काही श्रीमंत माणसं होती, त्यांच्याकडे भरपूर अन्नधान्य होतं. त्यातील एका दोघा व्यक्तींनी त्या गावातल्या गरजू व्यक्तींना जोपर्यंत त्यांच्याकडे अन्नधान्य किंवा पैसा येत नाही तोपर्यंत त्यांना अन्नधान्य पुरवलं, परंतु इतरांनी मात्र तशी मदत करण्यास नकार दिला. त्यानंतर काही काळानंतर ही जी श्रीमंत माणसं होती त्यांच्या जीवनामध्ये काही वादळं आली आणि त्यांना गरिबीचं जीवन जगावं लागलं. अशा वेळेला त्यांच्यापैकी ज्यांनी लोकांना मदत केली होती <clears throat> त्यांना लोकांनी खूप मदत केली आणि ज्यांना ज्यांनी लोकांना मदत केली नव्हती त्यांच्याकडे इतरांनी पाठ फिरवली. दुसऱ्या एका उदाहरणामध्ये आपण पाहतो की एका माणसाने आणि त्याच्या पत्नीने त्याच्या गरीब आईला त्यांच्या घराच्या मागे एक अडगळीची खोली होती त्यामध्ये ठेवलं आणि तिची त्यांनी चांगल्या प्रकारे काळजी घेतली नाही. तिची जी काही भांडी वगैरे होती ती जुनी तुटलेली भांडी होती. त्यांचा मुलगा हे सर्व पाहत असे. तो छोटा होता तरी त्याला सर्व समजायचो. एका दिवशी ती आई मरण पावली आणि मग तिचं प्रेत नेल्यानंतर त्या पती पत्नीने तिची सर्व भांडी वगैरे काढली आणि ते टाकायला घेऊन जाऊ लागले. त्यावेळेला मुलगा त्यांना म्हणाला, पप्पा मम्मी, ही भांडी तुम्ही कुठे चालवली? ती कुठे नेऊ नका टाकायला, ती ठेवा तशीच, कारण तुम्ही म्हातारे झाल्यानंतर मी तीच भांडी तुमच्यासाठी वापरीन.
प्रिय बंधू भगिनीनो, या गहन सत्याच्या प्रकाशात म्हणजेच आपण इतरांना जे काही अधीन करतो ते आपण स्वतःवर करतो, स्वतःवर आणतो, येशूने त्याच्या शिष्यांना काय करण्याचा सल्ला दिला आहे ते आपण तपासूया. एक, तुम्ही न्याय करू नका आणि तुमचा न्याय केला जाणार नाही. येशू त्याच्या शिष्यांना आणि इतरांना दुसऱ्यांचा न्याय करू नका असे आवाहन करतो. येशू आपल्याला इतरांचा न्याय करू नका असे का सांगतो? येशूचे बहुतेक उद्गार जीवन आणि मानवी स्वभावाबद्दलचे त्याचे सखोल ज्ञान आणि समजूतदारपणा ह्यातून आलेले आहेत. येशू निश्चितच जगातील एक महान आणि पहिला मानसशास्त्रज्ञ आणि मानसोपचार तज्ज्ञ आहे. येशूबद्दलच्या या समजुतीसह आता आपण येशूने त्याच्या शिष्यांना इतरांचा न्याय करू नका असे का सांगितले त्या कारणाकडे वळूया. इतरांना इतरांचा न्याय न करण्याचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे आपल्या प्रभू येशूने स्वतः आपल्याला इतरांचा न्याय करू नका असे सांगितले आहे. दुसरे कारण म्हणजे स्वतः येशूने हे सांगितलेले आहे की तुम्ही न्याय करू नका आणि तुमचा न्याय केला जाणार नाही. दुसऱ्या शब्दात आपण इतरांचा न्याय करू नये, कारण जर आपण इतरांचा न्याय केला तर इतरांकडून आणि परमेश्वराकडूनही आपला न्याय केला जाईल. तीन, आपल्या पापांमुळे आपण इतरांचा न्याय करण्याचा अधिकार गमावला आहे. येशूला चांगलेच माहीत आहे की आपण सर्वांनी आपल्या आयुष्याच्या कोणत्या ना कोणत्या टप्प्यावर चुका आणि पापे देखील केली आहेत. कोणीही उठून असे घोषित करू शकत नाही की त्याने कधीही पाप केले नाही किंवा चूक केली नाही, कारण योहानाच्या शब्दात जर आपण पाप केले नाही असा दावा केला तर आपण परमेश्वराला खोटे म्हणतो आणि दाखवतो की त्याच्या वचनाला आपल्या हृदयात स्थान नाही. योहानाचे पहिले पत्र अध्याय एक वचन दहा. आणि उपदेशकाच्या पुस्तकात स्पष्ट आणि निश्चितपणे म्हटले आहे, खरोखर पृथ्वीवर असा कोणीही नीतिमान नाही जो योग्य ते करतो आणि कधीही पाप करत नाही, असा कोणीही नाही. उपदेशक सात वीस. म्हणून आपण कोणाचाही न्याय करू नये, कारण आपण देखील पापी आहोत. ज्यांना परमेश्वराकडून आणि ज्यांच्या विरुद्ध आपण पाप केले आहे त्यांच्याकडून मुक्तता आणि क्षमेची गरज आहे. अशा प्रकारे आपण इतरांचा न्याय का करू नये याचे हे तिसरे कारण आहे की आपण स्वतः आपल्या जीवनात पापे किंवा चुका केल्या आहेत आणि म्हणून आपण इतरांचा न्याय करण्याचा अधिकार गमावला आहे.
इतरांचा न्याय करण्याऐवजी येशू आपल्याला स्वतःचा न्याय करायला सांगत आहे. इतरांमध्ये दोष शोधण्याऐवजी जेव्हा आपण इतरांच्या शब्दांचे आणि कृतींचे मूल्यांकन करतो तेव्हा आपण आपल्या जीवनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे आणि आपल्या मूल्यांकनाच्या व्यक्तीसारख्याच चुका किंवा पापांसाठी आपण दोषी आहोत का हे पाहिले पाहिजे. असे देखील होऊ शकते की आपण त्याच चुका आणि पापांसाठी दोषी नसू शकतो, परंतु आपल्या जीवनात आपण ज्या गंभीर पापांचे आणि गुन्ह्यांचे बळी पडलो आहोत ते त्या व्यक्तीच्या पापे व गुन्ह्यापेक्षा जास्त गंभीर पापे आणि गुन्हे असू शकतात. आपण त्या पापांचा आणि चुकांचा स्वीकार केला पाहिजे आणि इतरांच्या चुकांचा आणि गुन्ह्यांचा आढावा घेत असताना परमेश्वराची क्षमा मागितली पाहिजे. यामुळे इतरांच्या पापीपणाबद्दल आणि आपल्या स्वतःच्या पापीपणाबद्दलचे आपले चिंतन अधिक प्रामाणिक होईल आणि आपल्याला खऱ्या पश्चातापाकडे, मुक्ती मिळवण्याच्या खऱ्या तीव्र इच्छेकडे नेईल. येशूची इच्छा आहे की आपण इतरांचा न्याय करताना योग्य तो हेतू ठेवावा. आपण ज्या लोकांच्या संपर्कात येतो त्यांच्या शब्दांचे आणि कृतींचे प्रामाणिक परीक्षण आणि मूल्यांकन करण्यात काहीच गैर नाही, कारण आपण इतरांच्या चुकांमधून बरेच काही शिकू शकतो आणि त्यांनी केलेल्या चुका न करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणून जर इतरांच्या जीवनाचे आणि शब्दांचे परीक्षण आणि मूल्यांकन करण्याचा आपला हेतू असेल की त्यातून आपण काहीतरी चांगलं शिकायचं आहे, तर आपण इतरांचा न्याय करण्यास येशूची काहीच हरकत नाही. म्हणून त्याच्या शिष्यांना दिलेल्या त्याच्या उपदेशाद्वारे, म्हणजेच न्याय करू नका आणि तुमचा न्याय केला जाणार नाही, येशू आपल्याला इतरांच्या शब्दांचे आणि कृतींचे वस्तुनिष्ठ आणि प्रामाणिक मूल्यांकन करण्यापासून स्वतःला परावृत्त करण्यास सांगत नाही, कारण त्याला माहीत आहे की आपण अशा मूल्यांकनातून बरेच काही शिकू शकतो. आणि दुसरे म्हणजे त्याला हे देखील चांगले माहीत आहे की आपण मानव स्वभावाने उत्सुक असतो आणि आपण इतरांच्या शब्दांचे आणि कृतींचे मूल्यांकन करण्यापासून खरोखर परावृत्त होऊ शकणार नाहीत. तर तो आपल्याला असे आवाहन करतो की आपण इतरांचे मूल्यांकन न करताना वस्तुनिष्ठ आणि प्रामाणिक असले पाहिजे आणि आपल्या शब्दांचे आणि कृतींचे प्रामाणिक आणि वस्तुनिष्ठ मूल्यांकन इतरांकडून स्वीकारण्यासाठी नेहमीच तयार असले पाहिजे. दुसरी गोष्ट येशू शिष्यांना सांगतो ती म्हणजे कोणाला दोषी ठरवू नका आणि तुम्हालाही कोणी दोषी ठरवणार नाही.
न्यायानंतर मान्यता किंवा नापसंती येते. एखाद्याच्या शब्दांचे आणि किंवा कृतींचे मूल्यांकन केल्यानंतर आपण त्या व्यक्तीला मान्यता देतो आणि त्याची प्रशंसा करतो, किंवा आपण त्या व्यक्तीला नापसंत करतो किंवा आपण त्या व्यक्तीला दोषी ठरवतो. पण येशू आपल्याला इतरांना दोषी ठरवू नका असे सांगतो. येशू त्याच्या अनुयायांना इतरांना दोषी ठरवू नका असे का सांगतो? येशूला हे चांगलेच माहीत आहे की आपण इतरांच्या शब्दांचे आणि कृतींचे वस्तुनिष्ठ मूल्यांकन केल्यानंतर त्यांना मान्यता देणे आणि त्यांचे कौतुक करणे किंवा त्यांना नापसंत करणे आणि त्यांना दोषी ठरवणे हे अगदी स्वाभाविक आहे. आणि वरवर पाहता जर आपण व्यक्तीच्या शब्दांचे किंवा कृतींचे वस्तुनिष्ठ मूल्यांकन केले असेल तर ह्यामध्ये काहीही चूक नाही. तरीही येशू आपल्याला कोणाला दोषी ठरवू नका असे सांगतो. येशू आपल्याला जे काही सांगत आहे ते आपण का स्वीकारले पाहिजे, म्हणजेच आपण इतरांना का दोषी ठरवू नये याची कारणे खालीलप्रमाणे आहेत. एक, पहिले आणि सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे येशूने स्वतः आपल्याला कोणाला दोषी ठरवू नका असा सल्ला दिला आहे. दुसरे म्हणजे आपण इतर लोकांच्या शब्दांचे किंवा कृतींचे वस्तुनिष्ठ मूल्यांकन केले असले तरीही अशी काही कारणे असू शकतात ज्याबद्दल आपण पूर्णपणे अज्ञानी आहोत. कारण कोणाबद्दल किंवा कोणत्याही गोष्टीबद्दलची सर्व कारणे आपल्याला कळू शकत नाहीत. आपण परमेश्वर नाही आहोत आणि फक्त परमेश्वरालाच सर्व काही माहीत आहे. आपल्याला सर्व काही माहीत आहे असा दावा करणे म्हणजे परमेश्वराला दुखावणे आहे, जे परमेश्वराविरुद्ध पाप आहे. तिसरे म्हणजे एखाद्या व्यक्तीने बोललेल्या प्रत्येक शब्दात किंवा कृतीत भावना असतात. एखादी व्यक्ती काहीतरी बोलत असताना किंवा करत असताना कोणत्या भावनिक अशांततेतून जात आहे हे आपण कधीही समजू शकत नाही. उदाहरणार्थ, सर्व पुरावे आणि विचार त्या व्यक्तीच्या शिक्षेकडे निर्देश करत असतानाही आपण आत्महत्या केलेल्या व्यक्तीला दोषी ठरवू शकत नाही. त्या व्यक्तीचा न्याय कसा करायचा ते फक्त परमेश्वरालाच ठाऊक आहे. चार, अशा परिस्थितीत आपणही असे काहीतरी बोलतो किंवा करतो जे इतरांनी बोलले किंवा केले त्यापेक्षा जास्त भयानक किंवा आक्षेपार्ह असेल. पण कोणाला दोषी ठरवण्यापूर्वी सर्वात चांगली गोष्ट म्हणजे आपण स्वतःच्या जीवनाकडे लक्ष देणे आणि आपण आपल्या आयुष्यात अशीच अशाच गोष्टी करत आहोत का किंवा इतरांपेक्षा वाईट गोष्टी करत आहोत हे पाहणे. जर आपण आपल्या जीवनाचा चांगल्या प्रकारे जर आपण मूल्यांकन आपण केलं, बारकाईने परीक्षण केले, तर आपल्या हे लक्षात येईल की आपण इतरांपेक्षा चांगले नाही आहोत किंवा कदाचित ज्यांना दोषी ठरवण्याचा आपणास मोह होतो त्यांच्यापेक्षा आपण खूप वाईट आहोत. एखाद्याला दोषी ठरवल्यानंतर किंवा एखाद्याची निंदा केल्यानंतर जेव्हा मी स्वतः माझ्या मनाच्या आणि हृदयाच्या खोल कप्प्यात जातो तेव्हा मला असे जाणवते की मी ज्यांची निंदा केली आहे त्या लोकांपेक्षा मी खूप वाईट आहे.
पण शेवटी आपण मानव आहोत आणि मानव म्हणून आपण चुका करू आणि त्या चुका पुन्हा पुन्हा करू. परंतु आपण आपल्या जीवनात चांगले करत असताना हार मानण्याची गरज नाही. आवश्यक आहे ते म्हणजे परमेश्वराकडून आणि ज्यांना आपण कोणत्या ना कोणत्या प्रकारे दुखवले आहे किंवा ज्या ज्यांना आपण दोषी ठरवले आहे त्यांच्याकडून क्षमा मागणे आणि भविष्यात काळजी घेण्याचा प्रयत्न करणे की जेणेकरून आपण पुन्हा ती चूक करू नये आणि इतरांना दोषी ठरवण्यापासून स्वतःला परावृत्त करावे. मला या सल्ल्याची सर्वात जास्त गरज आहे. मला ही अंतर्दृष्टी दिल्याबद्दल मी पवित्र आत्म्याचे आभार मानतो. पाच. आपण सर्वजण वेगवेगळी पार्श्वभूमी, वेगवेगळे स्वभाव, वेगवेगळे संगोपन आणि वेगवेगळे अनुभव असलेले वेगवेगळे लोक आहोत. या सर्व गोष्टींनी आपल्या व्यक्तिमत्वाला आणि आपल्यासोबत घडणाऱ्या गोष्टींबद्दलच्या आपल्या विचारसरणीला आणि भावनांना आकार दिला आहे. आपल्यापैकी काही जण त्यांच्या जीवनातील अनुभवांना सकारात्मक प्रतिसाद देतील, तर काही जण त्यांच्या जीवनातील अनुभवांना नकारात्मक प्रतिसाद देतील. म्हणून जर इतर लोक काही बोलतात किंवा काही करतात किंवा विशिष्ट प्रकारे वागतात, तर ते त्यांच्या आयुष्यातील या सर्व भूतकाळातील वास्तवांमुळे आज ते जे काही आहेत त्यामुळे असू शकते. म्हणून त्यांनी जे काही बोलले आहे किंवा केले आहे ते वस्तुनिष्ठपणे आपल्याला चुकीचे वाटत असले तरीही आपण इतरांना दोष देण्यापासून स्वतःला दूर ठेवले पाहिजे. अर्थात याचा अर्थ असा नाही की कोणीही या गोष्टीचा विचार करू शकेल आणि स्वतःला म्हणू शकेल, बरं, मला जे काही चुकीचे आहे ते करू दे, किंवा मला या जगाच्या आणि सांसारिक गोष्टींच्या मोहांना किंवा विशिष्ट पद्धतीने वागण्याच्या मोहांना बळी पडू दे, कारण कोणीही माझा न्याय करू शकत नाही, कारण त्यांना माझ्याबद्दल सर्व काही माहीत नाही. पण हे पूर्णपणे चुकीचे विचार आहेत, कारण आपण काहीतरी चुकीचे बोलत आहोत किंवा करत आहोत हे पूर्णपणे माहीत असूनही जर आपण काहीतरी चुकीचे बोललं किंवा काहीतरी चुकीचे केले तर ते परमेश्वराला तर नक्कीच ठाऊक असणार आहे, इतरांना समजलं नाही तरी. मग परमेश्वर आपल्याला नक्कीच त्याबद्दल जबाबदार धरेल. प्रिय बंधू भगिनींनो, आपण हा माझा व्हिडिओ आणि माझे चिंतन शांतपणे आणि प्रेमाने आणि लक्षपूर्वक ऐकले, पाहिले त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three four ह्यावर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. कृपया हे मनन तुमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांना, तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता त्या सर्वांना आणि तुमच्या इतर सर्व संपर्कांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही हे मनन वाचून आणि व्हिडिओ पाहून आणि ते आचरणात आणून परमेश्वराची कृपा आणि आशीर्वाद मिळतील.
यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्यावर तुम्ही माझे सायको स्पिरिच्युअल म्हणजे मानसोध्यात्मिक विषय असलेले व्हिडिओ पाहू शकतात, जे तुम्हाला वैयक्तिकरित्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना आणि प्रियजनांना मदत करतील. कृपया माझ्या चॅनलला पुरस्कृत करा. तुमच्या सर्व संपर्कांना विनंती करा की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी, पुरस्कृत करण्यासाठी, की जेणेकरून त्यांनाही माझ्या व्हिडिओचा फायदा होईल. माझ्या चॅनलचे नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. तुमच्या मानवी व्यक्तित्वाचे संवर्धन करण्यासाठी, करिअर मार्गदर्शनासाठी, बायबल संबंधी आध्यात्मिक, मनोवैज्ञानिक, शैक्षणिक, सामाजिक, वैयक्तिक किंवा कौटुंबिक जीवन, नातेसंबंधातील समस्या व गैरसमज आणि वैवाहिक जीवनाशी संबंधित कोणत्याही विषयावरील शंका दूर करण्यासाठी तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकतात. ज्यांना कन्फेशन करायचं आहे ते व्यक्ती माझ्याशी संपर्क साधू शकतात. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या आहे, हे जे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना तुझा आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्ने तुझ्या इच्छेनुसार पूर्ण कर. आमेन. आभारी.